Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने शनिवारी संत शिरोमणी जगद्गुरू रविदासजी महाराज यांची जयंती नांदेडमध्ये उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या शोभायात्रेचे विविध समाजाच्या वतीने ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. या शोभायात्रेत आकर्षक असे देखावे आणि भजनी मंडळींनी शहरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. या शोभायात्रेत महिला, पुरुषांसह युवक आणि युवती ही उत्स्फूर्तपणे सहभागी नोंदविला आहे. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये जय भीम या निळ्या ध्वजाचेही सादरीकरण करण्यात आले. संत शिरोमणी रविदासजी महाराज यांच्या 647व्या जयंतीनिमित्ताने राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने शनिवारी शहरातील महात्मा फुले पुतळा ITIपासून निघालेल्या या शोभायात्रेच्या यशस्वीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सचिव संजय सोनटक्के, युवा राज्य उपाध्यक्ष संदीप गोरे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड, दक्षिण जिल्हाध्यक्ष राजेंद्र कांबळे, कार्याध्यक्ष के. के. गंगासागरे, दक्षिण कार्याध्यक्ष व्यंकटराव कांबळे, महासचिव रमेशचंद्र हराळे, उपाध्यक्ष मारुती हराळे, विजय इंगळे, संजय वाघमारे, सचिव सुनील माहुरे, सुरेश शेळके, विठ्ठल वाघमारे, जयंती मंडळ अध्यक्ष शिवानंद जोगदंड, माधव निंबाळकर, केरबा कसारे, महानगर जिल्हाध्यक्ष दिगंबर भाडेकर, गोविंद माऊली पार्डीकर, शक्तीनगर जयंती मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत सोनटक्के, शेषराव आसोरे, विजय मोरे, राम वाघमारे, हेमंत सोनटक्के, नागोराव गंगासागरे, बालाजी गायकवाड, गणेश चौरे, अशोक गोरे, गोविंद गोरे, दत्ता दुधंबे, सूरज वाघमारे, रवी गंगासागरे, विकास बनसोडे, विठ्ठल अन्नपूर्णे यांच्यासह शहरातील महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची परिश्रम घेतले.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.